सलग तिसऱ्यांदा पराभव होण्याच्या धास्तीनं पछाडलेल्या काँग्रेसला आता फेक व्हिडिओज, एडिटेड व्हिडिओज पसरवण्याशिवाय दुसरे कोणतेही गत्यंतर उरलेले नाही. गृहमंत्री अमित शहा यांच्या एका सभेतील भाषणाचा डीप फेक तंत्रज्ञान वापरून खोटा व्हिडिओ झारखंड काँग्रेस एक्स हँडलनं पोस्ट केला होता.
ये लोग मोहब्बत की दुकान चलाने के लिए निकले थे. अब मोहब्बत की दुकान में फेक वीडियो का बाजार खोल दिया है. कांग्रेस के वीडियो फेक, कांग्रेस की बातें फेक, कांग्रेस के वादे फेक, कांग्रेस के नारे फेक, कांग्रेस की नीयत फेक. अरे हिम्मत है तो सामने से वार करो, ये फेक वीडियो का गेम बंद करो.
समाजामध्ये अराजक पसरवणारे हे झारखंड काँग्रेसचे हँडल एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मनं नुकतंच बंद केलं. गृहमंत्री अमितजी शहा यांचा फेक व्हिडिओ पसरवणाऱ्या IT सेलच्या पदाधिकाऱ्यांना अटकही झाली आहे. ज्या काँग्रेसनं देश स्वतंत्र झाल्यापासून अनेकदा लोकशाहीची हत्या केली, संविधानात बदल केले, त्याच काँग्रेसला आता निवडणूक जिंकण्यासाठी भाजप संविधानात बदल करतीये ते धादांत खोटं नरेटिव्ह चालवावं लागतंय. आणि यामुळेच काँग्रेसचे अनेक नेते सोशल मीडिया हँडल्स भाजपची बदनामी करणारे आणि डीप फेक तंत्रज्ञान वापरून खोटे व्हिडिओ पसरवून देशाची शांतता भंग करण्याचा लाजीरवाणा प्रयत्न करतायत. तंत्रज्ञानाचा गैरवापर करून अराजक पसरवणाऱ्या अशा समाजकंटकांना वेळीच लगाम घालणं आवश्यक आहे.